आम्ही चाललो आंबे पाडायला. बघू आता भेटान काय नाही ते.
बघूया 1 2 3. टाकता झालेली नाही ना ते, बारकी आहेत ती खूप.
बाबूसा म्हणणं काय आहे बघा काय.
बाबा आंबे आहेत का नाही? बाबा सांगते आंबच नाही.
चाय पकोडा
काय पकोडा, काय झाली पद्धत झाली.
काय नाही, थम्सअप पकोडा,
लय भारी लागते
थम्सअप पकोडा.
आणि हे बघा ते आंबे फायनली भेटलेत आपल्याला. वरती चढलाय तो आंबे. बघा आपल्याला फायनली आंबे भेटलेले आहेत.
बाई, नाद नाही करत माझा.
पिकती नाही पिकती.
पण तुम
चरू आपण पण मगाशी डायरेक्ट उडी मारली.
बाई मगाशी कंडिशन सब भरत आहे आकाश भाई. आणि चोर बघा इथे. हे बघा, बघू कोण भारी उडी मारत.
येऊ
तुम्ही नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे ARYAN PATIL VLOGS मध्ये. तर आज ब्लॉग बनवायचा विशेष कारण म्हणजे सर्व मुलांना अशी सुट्टी आहे 1 मेची, तर आंबे पलवण्याचा प्लॅन बनवलाय, म्हणजे असं टाइमपासला. तर बघू शकता आपल्यासाठी आपल्या बरोबर नमेश कोहली, आकाश, आयुष पाटील आणि अभिजित कोळी लपलेला आहे. नमेश कोहली काय बोलाल, तुम्ही बॅग घेऊन आलात डायरेक्ट?
आंब नाही भेटलं तरी रांजणा करदा काहीतरी, पण बॅग ने बघ फुल भरून आज बॅग.
100% भाई. ब्लॉग बघा, ब्लॉग मध्ये मजा येणार आहे. आपली मंडळी पुढे चालली, एक बॅग घेतली त्यावरनं पण भांडणं चाललीत त्यांची, तू घे मी घेतो. नमेश कोहली
अरे बॅग नाही घ्यायची.
अरे घे ना, त्यात काय आहे.
तू बघ, तू बघ जांभली उतरला तो. ये अबे ये
आणि इकडे आपला अभ्या जांभळा पाडत आहे.
अबे जांभला पाडते.
जाऊ दे,
आम्हाला जास्त जांभला आवरत नाही भाई, म्हणून आम्ही जांभलीच्या नादी लागत नाही. आम्हाला आंबा लागत.
आपल्याला आंबे पाहिजे. जांभूल बघू, आंबे नाही भेटले तर आपण जांभळा पण पाडू,
कुणी बॅग फुल भरायची आज
बॅग फुल भरू 100%. आणि आमच्या इथला मिनी कोकण बघू शकता, इथला वातावरण एक नंबर वाटतं.
भाई. आंबा गावलाय पण माकरा एक आलेला.
सीझनचा पहिला आंबा भेटलेला, त्यात पण पनवती लागलेली आहे रमेश कोहलीला.
आमची वांढरा नेत नाही रे.
काय
वांढरा ही बघा, आमची वांढरा ही बघा, ही बघा वांढरा.
हे बघा वांढरा.
तो बघा कशात चाललाय.
आणि तो लपतच चाललाय बाई.
रस्ता नाही का नाही वांढरा गती चाललाय.
आणि ही आपली विहीर बघू शकता, मस्त वाटतंय.
हे येताना बाईन उड्या खावायच्या पाणी बघा.
तर पहिल्यांदा आलो या साईडला, मला काय एवढा माहित नाही इकडचा. म्हणजे गाव आपलाच आहे भाई, पण माहित नाही, पण मी इकडे येत नाही जास्त. आणि आपली विहीर मी पहिल्यांदा बघतोय. विहीर
वीरू बघ असला आहे तो वीरू.
काय आहे
पहिले या पाणी
हे बघ, पायरी आहे बघ, हे बघ.
त्यांची बावी
अबे डगर नको मारू, मार.
काय
हे बघ माझ्यासारखा असा
मारू उरी.
मारू रे. या बाईचं नाव काय?
आणि भारी वाटतं इथं वेदर. आणि वा इकडे बघा,
उरी मारू का सांग? उरी मारू.
एक नंबर आहे रे सगळा, एकदम शांत वातावरण वाटतं.
लावड्या निघाल चान्स आहे तुला.
निंगल पायऱ्यांवशी.
ही गोष्टी गोष्टीत समजला की खूप जुनी विहीर आहे, कारण इथे अशी भाजीपाला लावतात ना, त्यांच्यासाठी ही पाणी शिपायला बघू शकता.
आता काय चाललंय बघ.
काय? आणि फायनली आबे आपल्या फ्रेम मध्ये आलेला आहे.
हे भाजी
बघा झाले अजून. भाई ब्लॉग एक नंबर होणार आहे मला वाटतं, कारण भाई आपण आंबे पाडायला आलो. आणि आंब्यांची झाडं बघू शकता तुम्ही.
काय
अजून काय आम्हाला एक पण आंबा दिसला नाही. आंब्यांची झाडं आहेत पण आंबा दिसला नाही त्यावर.
ते आदेश बोलू बियारी घेऊन
<laughs> काय. आणि माझ्या मागे नमेश कोहली थकलेला आहे बॅग उचलून.
आता बॅग आब्या कर टाक खाली.
आणि ह्या बघा, बघू शकता इकडे
ए अमर कोहली थांब.
वातावरण भारी आहे इथं.
इथे
वाव, बघू शकता तुम्ही, एकदम कोकणची फील आली भाई मला. Wow nice.
या.
वातावरण बघितलं असाल तुम्ही इथे, ऊन पण लागते तेवढा, त्याला काय नाही एवढा. आता बघूया कसे आंबे भेटतात ते आपल्याला. तर भाई आपल्याला अभिजित कोहलीने आवाज दिला की इथं फणसा आहेत, बघूया आहेत का. कुठे आहेत रे?
400.
वरती आहेत कुठं? हा इथे फणसा आहेत बघू शकता. झालेली नाही ना ते,
ना बारकीच झाली
बारकी आहेत ती खूप. इकडे पण आहेत का
नाही.
फणसा? बघू शकता तुम्ही. ते अजून पिकली ना. फणसांचा सीझन नाही ना आला अजून.
आले पण आता जोर जोर झाले
फणसांचा सीझन आलाय पण पिकायला अजून टाइम लागेल, कारण पावसाला येतपर्यंत पिकताल ना. नमेश कोहली <laughs> सारखं सारखं नमेश कोहली. काय खुबा सेल <laughs> सेल म्हणजे काय?
स्केल.
एकदम मॅन वर्सेस वाईल्ड सारखा ब्लॉग होईत चाललाय, बघू शकता. एकदम जंगलातून प्रवास चाललाय आमचा. अरे भूत आहे अडकवला. वाव नाईस. वातावरण बघा फक्त तुम्ही, कसला भारी वाटतं.
भाई मी जंगलांशी चाललो.
इथं बोल, कॅमेऱ्यामध्ये बोल ना.
इथे शेंदुरी डुक्करची पोर येते अरे बे, इथं आम्ही इथं चिकन शिजवलेला आहे. आज तिथं इथं चिकन शिजवलेला आहे.
रस्ता बघा आपला, रस्ता नुसता एकदम मॅन वर्सेस वाईल्डला इथे आणला ना तरी दमलतो.
आता त्या डिगाचे बाबोच नाके आंबो येतील.
बाबा आंब ना
बाबू आंबाने आलेले आहेत. बाबूचा म्हणणं काय आहे बघा काय.
बाबा आंबे आहेत का नाही? बाबा सांगते आंबच नाही.
पण आम्ही बघू, कुठे
बाबा बोलतोय की आंबेच नाही, पण बघूया आपण भेटतात का नाही.
बाबा पुरव ना आंब.
आंबेच नाही आले, काय करायचं आता? बॅग घेऊन फुकट गेली भाई आपली. रान्ना असतील ना पण ते रे. बघूया काय भेटतं आपल्याला, दाखवतो तुम्हाला. तर इथला वातावरण बघा तुम्ही फक्त. आंबे भेटतील का ना माहित नाही, फक्त तुम्हाला दाखवतो वातावरण. आणि मंडळी आपली दमलेली आहे इथे. महिला लागलेला पनवती.
कुठे
म्हणा हाय माही
काय ते डिस्कशन
त्या रस्त्याला चालतो ते
मी नेतय चल.
काय झाला?
आंब्यांचे डिस्कस.
भाई म्हणा एक आंबनची जागा माहिती आहे ना, तिथं करदाव जा माहित. चला मी नेतय या.
कुठे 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 वांडर काय रे
कुठं? अरे योच मोठा वांड तो बघ गली.
पलाला. आणि इथे माकडा पण आहेत.
आवाज बघ कसं
वाव.
तो बघ, हे बघ.
आणि हा आंबा प्रेमी पुढे गेलाय. आता यांच्यात थोडी वादावाद झाली आणि तो बोलतो मी फास्ट जावन आणि हा सांगतो मी फास्ट जावन, आणि तो आपला पुढे गेलाय, त्याला कोण हात लावेल आणि हे रेस करतात.
त्याला कोण हात लावेल ने.
बघूया 1 2 3. त्याला हात लावेल तो जिंकला पहिला. आणि तो पण पळालेला आहे आणि तो पण पलतोय, बघू शकता. आणि नवेश कोहली जिंकलेला आहे. मित्रांनो आता आपल्याला जांभळा भेटलेले आहेत, बघू शकता इथे पाडतात आणि वर जांभळा आहेत, इथून नाही दिसत, थांबा पडून दाखवतो तुम्हाला.
हे त्याचे लागले.
ही बघा, ही बघा इकडे आहेत.
ए नका चला रे.
आणि नमेश कोहली दगड मारताना तर भेटला का?
आई जांभला 5 तरी पर्यंत. ही बघ
ही दगड लागेल.
पडली बाई
कुठे आहेत, कुठे आहेत? आणि ही बघा खुश झाले तो
चंबुलचा.
का आहे का टेस्ट आहे. तर बघूया आता आंब्यांवर डायरेक्ट. तर मित्रांनो खूप पटकन ती गेली. त्यानंतर आम्हाला हे दोन आंबे भेटलेत. कुठे आहेत ते पण नाही दिसत, दिसत नाही. हे बघा पाडतात.
दोन हिरे पडले.
थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे आहेत,
डोलो पारा पडते.
दिसले ना? तर बघूया पडतात की नाही. आणि आपल्याला खायला पण पकोडे आणि थंड आणलेला आहे. आणि काहीतरी झालं, काहीतरी दाखवत आहे हा. काय झालं?
भाई तुम्हाला खूप दाखवते मी या आंब्यांचा.
काय बोलता?
या आंबावर 7-8 तरी आंबा आहेत. खूप आहे डायरेक्ट वरती बघा.
कुठं?
तो
हा
झूम कर ना, दाखव.
मिस, शॉर्ट मिस झाला.
यो बघ
आईला पडला असता आता थोडक्या.
आंबा आला भाई, एक आला.
एक आला, एक आला, बघूया.
नाही खरं पडलं. एक आंबा आलेला आहे.
आणि ब्लॉगची पहिली सफलता मिळालेली आहे.
भाई लय भारी आहे आंबा.
दादा ब्लॉगची पहिली सफलता भेटते आंब्यापासून. आणि हा घे रे, कोशिश अभी जारी है. आणि आकाश भाई अपना पहला ट्राई मार रहा है. पहली बॉल पे लगता है क्या, देखते हैं.
ही रे ते सगळं पडलं असतं इथे.
<laughs> डगर नाही उरायला.
घे पकडलं.
आणि हा पण उडला असता, आईला पडले असते आता. <laughs> दगड नाही उडत याला.
घे घे इथे.
दगड मोठे आहेत रे.
मी नाही पडत अजून, बघूया. आणि आपला नाश्ता बघू शकता इथे. नाश्ता म्हणजे नॉर्मल आहे,
तुला बॅगच काढून
पकोडे आहेत आणि थम्सअप आहे आपल्याला.
आंबा खपलेला इथं.
आणि हा राखलेला आंबा आहे कोणाचा तरी. आणि परत मिस झाला. कुठे आहेत ते मला दिसत नाही.
दगरात नाही का
ओ
हो मिस झाला, मिस झाला शॉट.
भाई? एवढा मोठा डगर उरवा लावलाय, ताकद लागते. उरल काय नाही माहित नाही.
तरी मी उरवलं.
<laughs> नाही उडाला रे.
भाई आंबा परला ठांगशी सगळं, पण ठांगशी टाकली.
आणि आराम बघू शकता.
आंबा दाखव उचललेला.
आणि हा सुरुवात झालेली आहे. कसा लागतोय रे?
हे आहे आंबा पारला पारला.
टेस्ट आहे का?
हे आहे
मस्त टेस्ट आहे.
सांग ना, खाऊन सांग. इथे बघ.
मस्त टेस्ट.
ही लास्ट दगड मारून नाश्ता करायला बसणार आहोत आपण. बघूया पडतोय का नाही. लास्ट डिसिजन तो पण नाही. <laughs> आता पकोडे आणलेत आम्ही आणि थम्सअप. तर बघूया आता हे पकोडे बघू शकता. आता ग्लास भर रे. थम्सअप मध्ये पार्टी चाललेली आमची. कसा लागतो पकोडा?
पकोड्यासारखा. वाव
आणि हा याच आंब्याच्या खाली बसलो होतो आम्ही. एक पडला नाही, एक पण नाही पडला, त्यासाठी मिल घेतो.
एक पडला, तुला आठवण नाही.
भाई एक आंबा पहिले डगरान पारला, तो यांनी खाल्ला. टेस्ट केली, भारी होता आंबा. कसा लागला रे घोडे?
अरे वर गॅस जाईल. आणि थम्सअप भरत आहे आकाश भाई. आणि चोर बघा इथे.
नको अरे म्हणा घेऊ.
बस
<laughs> न मला सांगतो का 50-60 वर्षानंतर माझी बायको ब्लॉग बघेल तेव्हा कसा दिसत असेल मी, म्हणजे त्याची बायको. आणि बघू शकता एवढंच आहेत का पकोडं?
ब ब ब
आणि पकोडे बघा, थंडा फुल भरलेला आहे. थम्सअप. तर पकोडे खात होतो इथे, तर आमची चटणी संपलेली आहे. तर नमेशला अत्यावश्यक म्हणजे चटणी पाहिजे, तर तो बघा काय करतोय.
चाय पकोडा.
काय पकोडा, काय झाली पद्धत झाली.
काय नाही, थम्सअप पकोडा,
लय भारी लागते, ट्राय करून बघा तुम्ही एकदा.
थम्सअप पकोडा.
थम्सअप पकोडा. सुरुवात केली यांनी. हा बघा, थम्सअपच आहे बाई.
दारू नाही.
कसा लागतंय?
लय भारी, तू ट्राय कर.
नको, आपल्याला आहे बस, आपण असाच खाऊ. आता भेटूया आंबे पाडताना. आता खाऊन पिऊन झालाय, आता एकटाच वरती चढतोय, बघूया चढतोय का नाही.
पकोडे नाही, पकोड्यांची.
खाऊन झालंय सर्व.
ए सावकाश.
सावकाश चढ रे. चढला भाई, आला आला बोलताना करा चोर चोर.
माकर माकर माकर.
आता आपल्याला फुल आंबे भेटतील.
आमचा पाचशे ठरलेला आहे.
नमस्फुलचा फोन द्यायला पाहिजे होता त्याच्याकडे, कारण वरचे पण व्हिडिओ बघायला भेटतील आपल्याला.
ताब्या फोन घे, ताब्या इथे ये, फोन घे ये.
हा बघा भाई, याला बोलतात हा प्युअर. परत परत कोणतरी आलेलं आहे, आता बघूया. पलाची धांदल झाली, कोणतरी आलेलं आहे.
अरे पुरुष आवाज वाटला मला.
याची गाई बघा, याची गाई बघा, कोणतरी आलेलं आहे.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ.
हे कुठलं?
अबे, ए, आ. मोबाईल घे, मोबाईल. ए अबे फोन घे.
घाबरून खाली उतरलेला परत वरती चढत आहे. आणि वरचा पण तुम्हाला व्ह्यू दाखवू.
ए अबे फोन घे.
हा मोबाईल वरती देत आहे,
ए फोन घे, खिशात ठेव.
ए आंबा असेल काय अशा जीव करतो ना.
हे बघ, अशा आरव्या व्हिडिओ कर, आरव्या कर.
क्रॉस व्हिडिओ काढ रे.
नाही परला तर नवीन घ्या, खिशान टाक, नवीन घ्या.
काय काय बोलत?
म्हणजे का पाराच नाही.
पण आब्याची हसा का आली माहित आहे? इथून टांगून डायरेक्ट खाली उडी. भाई डर का माहोल. तू या दगडात पडला ना, काय बोलशील ते तुला. चल
तुला आंबात पारून दाखवू काय?
दाखव, तेच पाहिजे मला.
अँगल बघते थांब.
झाला?
ए नाही तू, अरे डेमो होता ना.
बघू बघू, दुसरा चान्स दिला तुला, घे दुसरा चान्स. झाला?
अरे नाही रे, काय परतच नाही, डागरा नाही परत.
डाऊनफॉल चालू आहे सध्या आमचा थोडा,
भाई पहिले कसली नेमा होती ना.
सध्या डाऊनफॉल चालू आहे. पडला का? नाही पडला. आणि इथे बघू शकता आपला अभिजित.
बघूया जरा आंबा नाही परत.
डागरात नाही बरोबर रे.
आणि आला भाई.
हवे बा असा आंबनची जवळ नाही असा रापचिक व्हिडिओ काय प्रेक्षक पण तुझा पण पण
ते आंबा घालास का तू?
मग ओव्हर आंबट मिक्स भाई तगडा.
कसा लागतं? एक नंबर. बघूया आता वरती चढलेला आहे <laughs> यांचं. या एवढ्या छोट्या झाडावर चढताना बाई मी फायनली चढलेला आहे. काय करशील वरती जाऊन? हात पोचतोय का तुझा?
पोचेल भाई, त्याचा हात पोचला नाही ना. बल्लाशी हात पोचवील पण तो हाताशीच आंब पारे. हे बघा, हे ते पार घुप्पा अबे आखा घुप्पा र घुप्पा तो अबे घुप्पार. हा बाई कड हे थांब थांब, अरे ये, अरे अरे गोसाल रे त्याचे.
हा उडव उडव उडव. हा बघा एक नंबर.
यांची घाई बघा,
हा बघा, हा बघा पिवळा झालाय.
अरे कसं आहे
यांची घाई बघा
त्याच्या
आंबे बघा, आपल्याला फायनली आंबे भेटलेले आहेत.
भाई. नाद नाही करत माझा.
पण तुम्हाला सकाळपासून एक नाही पडला, त्यांनी पाच पण मिनिटं नाही लावले आणि पाडून आला भाई. याला बोलतात टॅलेंट. कुठे?
चला चल.
आणि ब्लॉगचा टायटल असेल आम्ही गेलो आंबे पलवायला. हा बघा,
अबे गुप्ता पार डायरेक्ट माझ्या हातान उरव. ए दादू थांब थांब थांब, व्हिडिओ काढ व्हिडिओ. ए गुप्ता उरव माझ्याकडे. अबे उरल नाही योगे.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, व्हिडिओ कर.
थांब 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 इथे.
मी एकटा हाणेन, मी एकटा हाणार.
अरे उरव अबे, परफेक्ट
उरव उरव.
थांब, वरतीच व्हिडिओ काढ पहिली, वरतीच व्हिडिओ काढ तू.
उरव उजव्या हाताशी.
गांड तुझी.
हे बघा, आंबेच आंबे, आंबेच आंबे
लावड्या गे भैया जेव्हा 7-8 होत परलं कचका बसला तर
पडले. काय करा, डाऊनफॉल चालू आहे थोडा. आता यांचा आंबे काय करणार, मीठ मसाला आहे मस्त, डबा काय खाऊ.
लल्लन टाप
चला आता बॅगेत टाकताना बघूया आपण किती झालेत. भाई बॅग आणली पण फायदा झाला ना.
बॅगन भाई खावाला होता मेन गोष्ट म्हणजे.
हे दाखव, हे दाखव. टाणा ना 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 टाणा ना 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 टाणा ना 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 टाणा ना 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 ना.
भाई ही बॅग भरली.
डाऊनफॉल बघू शकता.
येऊ कसला रे झारे भोकरी चरू.
ऑप्शन.
आणि भाई एवढे आंबे झालेत तरी मेहनत अजून चालूच आहे भाईची, दिसत नाही. हा बघा.
ये ये आबे आलाय खूप घेऊन तो बघ तोंडात.
आणि हा बघा
ओ बी क्या कम है.
माकड.
गणेशचा माकड. अबे वरती एक व्हिडिओ कर अशी. बघा भाई आंबा उरवते.
चलायची बॅग वजन झाली.
एक आंबा
आणि एका आंब्यात आपला सगळा भागलेला आहे. लोकेशन बरोबर होती बालाची.
भाई अजून एक आंबा आहे पण काय आम्हाला पक्क झालं एकच आंबा व.
जाऊ दे, बस झाले. कसा वाटला ब्लॉग सांगा तुम्हाला. हा बघा,
अजून आता आम्ही पवायला जाऊ
आता यांचा पोहण्याचा इरादा झालाय,
कारण जाम गरमा झाली. मी चाललो.
गरम करतोय. आणि हा बघा
कल्प्या आता देवाल तो भीते पण मगाशी डायरेक्ट उडी मारली.
कल्प्या भाई. भाई मगाशी कंडिशन.
बाई मंकी
मंकी किंग.
फोन फुटला. नवीन घेऊ.
आणि बघ ब्लॉग भाई, आता ब्लॉग मस्त झालाय, आता मस्त झालाय ब्लॉग. बघा
फुटलाय काय?
फुटा नाही.
एक नंबर, पूर्ण बॅग भरलेली आहे आपली,
माझा या
थांब पिक.
बघू शकता.
पिकलेला आहे काय बलवान.
सगळी मेहनत याची आहे भाई, याच्या मागे. चला आता कुठे जाणार आहोत आपण?
आता स्विमिंग.
आता पोहण्याचा इरादा आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. आणि तिथेच आंबे आता खाऊ या आपण. कसा लागतं?
गोड.
एक नंबर गोड लागतं. आणि भाईची सुरुवात पण झालेली आहे.
भाई गोराम भाई.
आता आंबा भेटलेला आहे आता फायनली आपल्याला. आता टेस्ट करून बघूया कसा लागतं ते. खरंच गोड आहे, मस्त लागतं. एक नंबर अशी टेस्ट आहे आंब्याला. म्हणजे मेहनत फुकट नाही गेली. ते बोलतात ना, सफर का फल मीठा होता है, सफर का फल
बर
सबर, सॉरी. <laughs> चला आता पोहायला भेटूया. मी नाही पोहणार, हे पोहतील, यांची मजा बघू आपण.
भाई जांभला बघा आता जांभला वरती
चला धरणावर भेटू.
वरती जांभला.
तर मित्रांनो, एकाच झाडावरून एवढे आंबे पाडले की आम्हाला तेच बस झाले. आणि ते सगळे थकले, तर आम्ही धरणावर रिलॅक्स करण्यासाठी आलोय. आणि धरणावरची घरी जाताना पण आपण करवंदा पाडू. आणि बघू शकता इथे पोहायला आलाय. मी तर नाही पोहणार भाई. यांच्या काय भांडणं संपतच नाही. आता परत उडी मारण्यावरची कॉम्पिटिशन चालू झाली यांची. बघूया, हे बघा, बघू कोण भारी उडी मारत. तुम्हीच कमेंट करून सांगा यातून कोण जिंकला आहे.
मुटका बघला.
मुटका मारा,
आणि आपला धरण बघू शकता, पुनाडे डॅम.
बघा त्या परत माझा मुटका.
आता परत एकदा बघूया काय कसा चाललाय.
एकसाथ मारू हा, हाताना पुरा नको याव.
तर मग आता कॅमेऱ्याचा अँगल बदलतो मी, मग आपण क्लिअर रिझल्ट समजेल आपल्याला.
ए व्हिडिओ घे, मुटका मारायची. थांब थांब,
आता मुटका मारायची कॉम्पिटिशन चालू आहे. व्हाईट अँगल मारू आपण, कोणचा जास्त पाणी उडेल ना तो जिंकला.
कोणता जास्त पाणी उरल ने. हा, मार चल पहिले तू.
झाला, आता तुझी पाली, पारी पारी सबकी पारी. पिच पिली पिली पिच परला जा.
अबे परलास
आता क्लिअर रिझल्ट बघू शकता तुम्ही. आता तुम्हीच सांगा कमेंट मध्ये कोण जिंकलेला आहे ते.
का रे कोण?
आणि आकाश आपला इथे बघ कोण जिंकला.
अरे आबे, हे आपला आबे भाई.
काय लाभ आहे भाई कॅमेरा अँगल मध्ये.
ए भाई विन झालोय मी.
चला आता आपण करवंदा ना डायरेक्ट. तर मित्रांनो पोहून बिहून झालेला आहे सर्वांचा. तर आता रस्त्यातून जाताना इथे आम्हाला करवंदा भेटलेत, तर बघूया.
कर्जाची साईज तरी काय आहे?
हे बघा
डायरेक्ट हे ड्रॅगन सारखे आहेत.
करवंदा बघू शकता तुम्ही.
हे बघ त्याला बघ कसली होतली.
दाखव, हे मोठे आहेत ना तुझ्याकडे?
अरे भाई ही बघा कर्जाची साईज,
आजच्या गावात कसले मोठे आहेत बघा ना.
बोरांचे मोठी भाई.
एक नंबर. टेस्ट बघू, टेस्ट बघू.
हे आंबट आहे.
आंबट नाही, जाम बघू आपण खाऊन बघूया. गोड आहेत, गोड आहेत पक्के. आता सीझन चालू आलाय बघू शकता. रेड लाल लाल पडलेत आणि काले पण आहेत. तर चला
कर्दा खावाल या भाई.
करूया.
चला भाई पुढच्या ब्लॉगला भेटू आता.
ब्लॉग आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब मारा आणि कमेंट करा कसा वाटला ब्लॉग तो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.